नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. हसत राहा. आपल्या छोट्याशा आशाचं ब्रीदवाक्यच आहे की चेहऱ्यावर एक स्माईल कायम ठेवा, म्हणजे युनिव्हर्सपर्यंत ती पोहोचते आणि युनिव्हर्स आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणतो. जे तुम्ही कराल तेच तुम्हाला माघारी मिळेल. तर रोज दिवसभर गोड बोलत जा, चांगलं बोलत जा. जिभेवर कोणतंही मी अशी आहे, मी तशी आहे या शब्द आणू नका, म्हणजे आपल्याला युनिव्हर्सकडनं भरभराट मिळते. जे तुम्ही म्हणाल मी ग्रेटफुल आहे, मी पॉवरफुल आहे, जे काही तुम्ही रोज दिवसभर म्हणाल तेच तुम्ही म्हणाल. त्यामुळे युनिव्हर्सला छान छान सूचना जरूर देत जा. वरती दिलेल्या नंबरवर आज ब्रेसलेटवर खास ऑफर आहे, तर त्या ऑफरचा लाभ घ्यायला विसरू नका. त्यामध्ये येणार आहे शनी ब्रेसलेटसुद्धा, नीलम खडासुद्धा, फिरोजा खडासुद्धा आणि वर येणार आहे तुम्हाला पन्ना, ज्या सगळ्यांना आवडतो. तर खूप छान आज ऑफर आलेली आहे आपल्याला कंपनीकडनं, त्याच्यावर तर त्याचा जरूर लाभ घ्या, कारण ही ऑफर परत नव्हे. चला आता सुरुवात करूया आपण ओम साईराम या आठवड्याचं राशी भविष्य जाणून घेण्यासाठी. काय म्हणत आहेत आपले ग्रह सितारे, काय म्हणत आहे युनिव्हर्स आणि काय उपाय करायचा आहे म्हणजे आपल्याला त्याची चांगली फळं मिळतील या आठवड्याची, हे आता आपण पाहूया. चला, पहिली रास आहे आपली मेष रास. तर मेष राशीला साडेसाती चालू आहे, तर त्यांचा पहिला भाग हा डोक्यावर चालू होतो. त्याच्यामुळं बरेच जणांना निगेटिव्ह विचार, दडपण या गोष्टी जाणवत असतील. तर या सगळ्यावर एकच आहे की हनुमान चालिसा, शनी चालिसा ही वाचत चला. शनी हे महादेवांचे भक्त होते आणि आपण जर महादेवाची भक्ती या शनीच्या साडेसातीमध्ये केली तर आपल्याला जास्त त्याचे रिझल्ट मिळतात किंवा त्याची साडेसातीची जी झळ असते ती कमी प्रमाणात जाणवते. बाकी धंदा व्यापार हा सोसो चालेल, म्हणजे आहे तसा चालेल, ना कमी ना जास्त या आठवड्यामध्ये हे होईल. चिडचिडपणा होईल पण कोणाला बोलू नका, नाहीतर शनीच्या साडेसातीमधला एक शब्द हा आपल्याला पार कुठल्या कुठं नेऊन पोचवतो. त्यामुळं ज्या राशींना साडेसाती चालू आहे त्या राशींनी पहिलं आळीमिळी गुपचुळी ठेवायचं आहे, तरच आपली राहिलेली सगळी साडेसातीची वर्ष ही चांगली जातील, नाहीतर अनेक घटना आयुष्यामध्ये घडू शकतात. तर हा आठवडा मेष राशीसाठी सुद्धा तसाच आहे की तोंडावर कंट्रोल ठेवा, डोकं शांत ठेवा, तब्येतीकडे लक्ष द्या. त्याचप्रमाणे पैसा कोणाला देऊ नका, उधारी उसनवारी मग ह्याचं हे देत नाही, ते देत नाही, ते देत नाही म्हणू नका. या आठवड्याला अजिबात कोणाला पैसे देऊ नका जे उसनवारीचे असतील ते, तर त्यामुळं तुम्हाला तो पैसा परत माघारी मिळणार नाही. किंवा कोणत्याही नवीन गुंतवणुकी या आठवड्यामध्ये करू नका, नाहीतर त्यातनंही तुम्हाला फायदा होणार नाही. वैवाहिक सुख योग्य राहील. विद्यार्थी वर्गाला थोडाफार त्रास होऊ शकतो, कारण वातावरण बदललंय, लहान मुलं आहेत त्यांना त्रास होऊ शकतो. थोडक्यात गोळ्या औषधं घ्या म्हणजे सर्व काही नीट होईल.
एंजल नंबर आहे तुमचा 4 आणि 7. हे एंजल नंबर आपल्याला आठवडाभर वापरायचे आहेत की ते एंजल नंबर तुम्हाला साथ देतील पुढच्या आठवडाभर. जे काही आपल्या विपरीत घटना घडणार असतील त्या घडणार नाहीत आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. उपाय काय करायचा आहे तर महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ आणि पाणी हा उपाय आपल्याला करायचा आहे सोमवारच्या दिवशी. ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला पैसा मिळेल, पैसा <coughs> भरपूर प्रमाणात तुमच्याकडे येईल, पण तो पैसा कुणाच्या तरी ह्यानं विचारानं कुठंतरी लावू नका की बाबा ही स्कीम निघाली, ती स्कीम निघाली, असं झाले तसं झाले, तर कुठंही पैसा लावू नका. आपला पैसा आपल्या जवळ बाळगा. या आठवड्यामध्ये कोणत्याही स्कीम, कोणत्याही पॉलिसी, कोणतंही काहीही जरी आलं तरी फ्रॉड होण्याची आज शक्यता आहे वृषभ राशीला. त्यामुळं कुठंही कुणीही या प्रकारच्या फ्रॉडमध्ये गुंतू नका. त्याचप्रमाणे वृषभ राशीचा विद्यार्थी वर्ग यांना सुद्धा आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. जर कोणी मोठ्या परीक्षेला बसलेला असेल, काय असेल, तर तुम्ही त्याच्यासाठी मेडिटेशन करा किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे नियम थोडेसे पाळा किंवा डोकं जर दुखत असेल, हे होणार, वृषभ राशीला छाया पडत असते, त्यामुळं ह्याला मेषला साडेसाती आहे, त्यामुळे वृषभला थोडीफार छाया पडायला सुरुवात होत असती, त्यामुळं डोक्याचा भाग सारखा जड होऊ शकतो, दुखू शकतो. तर त्या गोष्टींकडे मेडिटेशन या स्वरूपानं थोडंसं लक्ष द्या, म्हणजे हे सगळं बंद होईल. कुणालाही टोचेल असं काही बोलू नका, टोमणे मारू नका, आणखीन राहू केतू आपले खराब होतील आणि त्यामुळं पुढच्या आयुष्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा फार त्रास होणार आहे. जो पैसा येणार आहे तो योग्य खरेदीसाठी वापरा, कुठल्याही स्कीममध्ये अडकवू नका. वाटलंच तर सोनं खरेदी करा, पण बाकीच्या स्कीममध्ये या आठवड्याचा पैसा वापरू नका. तुमचा एंजल नंबर आहे तो म्हणजे 6 आणि 4. आणि उपाय तुम्हाला काय करायचा आहे तर उपाय तुम्हाला करायचा आहे की कुठंही तुम्हाला मजदूर लोक दिसले तर त्यांना चहा पाजायचा आहे. एवढंच लक्षात ठेवायचं, तो माणूस आपल्या ओळखीचा ना पाळखीचा पाहिजे. कुठंतरी काम चालू आहे, ये दादा तुला चहा पाजतो म्हणून एखाद्या मजूर महिला किंवा पुरुष वर्ग कोणालाही चहा पाजणे आठवडाभरात जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा, नाही तर एकाच वेळी गेलात तर 10 जणांना पाजा आणि म्हणजे आठवड्याचा उपाय झाला तुमचा असं समजा. चला, पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला या आठवड्यामध्ये पैसा मिळतच राहणार आहे. पैशाच्या बाबतीत कुठेही तुम्हाला विचार करायचीच गरज नाहीये, जे आहे ते तुमचं तुम्हाला मिळत राहणार आहे. या आठवड्याला प्रॉब्लेम आहे तो म्हणजे परत एकदा स्किनचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी व्यवस्थित आपल्याला ज्याचा त्रास आहे त्याच्या गोळ्या औषधं म्हणा किंवा ताबडतोब दवाखाना म्हणा, या गोष्टी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर एखाद्या ऑफिसमधल्या स्त्रीकडून तुम्हाला प्रमोशन मिळायची शक्यता आहे किंवा कशात तरी कामात एखाद्या स्त्रीपासून तुमचा फायदा आहे, हे मात्र मिथुन राशीनं लक्षात ठेवा. त्या स्त्रीला ओळखायला शिका, कारण साक्षात लक्ष्मी कुणीतरी येऊन तुमच्या आयुष्याचं कल्याण करून जाईल आणि तुम्हाला नंतर कळेल की हिच्यामुळं असं झालं. तर एखादी स्त्री तुमच्या आयुष्याचं कल्याण करू शकते या आठवड्यामध्ये. 9 आणि 4 हे तुमचे एंजल नंबर आहेत. काय करायचं आहे तुम्हाला, तर पाण्याचा ग्लास छोटासा आपल्या बेड खाली किंवा उशापाशी कुठेही झाकून ठेवायचा आहे. तुमच्यामध्ये जेवढ्या निगेटिव्ह ऊर्जा आहेत त्या त्यामध्ये जातील आणि सकाळी उठल्या उठल्या तुळस सोडून कोणत्याही झाडाला त्याचं पाणी घालायचं आहे. एवढा उपाय आठवडाभर करा. जी काही निगेटिव्ह ऊर्जा आतमध्ये तयार झाली आहे किंवा ग्रह सितारे जे देत आहेत ती संपूर्णपणे तुमची नष्ट होईल. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला खूप बिझी राहाल, कामात खूप बिझी राहाल, काम भरपूर असेल किंवा काम कमी असेल तरी पण कामातच राहाल असा हा आठवडा मिळेल तुम्हाला. त्याचप्रमाणे थोडासा वेळ मिळाला तर तुमची पत्नी, बहीण, आई या स्त्री लोकांना काहीतरी गिफ्ट द्या, म्हणजे शुक्र मजबूत होईल आणि तुमची अजून अजून उन्नती होईल. हे तर तुम्हाला केलंच पाहिजे. त्याचप्रमाणे चिडचिड आणि ट्रेस या दोन्ही गोष्टी तुमच्या या आठवड्यामध्ये होऊ शकतात, तर आपल्याला याच्यावरच कंट्रोल मिळवायचा आहे, म्हणून एंजल नंबर वापरायचा आहे आपल्याला. 9 आणि 2 हे एंजल नंबर आपल्याला वापरायचे आहेत. तर उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर महादेवाला जायचं आहे आणि चमचाभर दही त्याच्यावर अर्पण करायचं आहे, अभिषेक करायचा आहे आणि नंतर आपल्या घरी यायचं आहे. सोमवारी हे काम केलं तर आपल्याला आठवडाभर कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीला पनौती चालू आहे, त्यामुळं व्यसनाधीन होणे किंवा वाईट संगत लागणे या गोष्टीची जास्त मुलं असतील, मुली असतील आपली, तर या गोष्टीकडे सिंह राशीच्या जास्त लक्ष द्या की वाईट संगत किंवा वाईट व्यसन लागू शकतं या काळामध्ये, तर या गोष्टीकडं लक्ष द्या. त्याच प्रकारे मानसिकता ही खराब राहील, त्या मानसिकता खराब राहील, मुलांना व्यसन लागू शकतं. म्हणजे एकदम साडेसातीची जी पनौती आहे हे सिंह राशीला फार फार प्रमाणात भोगावी लागणार आहे की कमी लोकांना ह्याचे चांगले फायदे होणार आहेत आणि जास्त लोकांना ह्याचे वाईट फायदे होणार आहेत. त्यासाठी हनुमान चालीसा म्हणत राहणे, आपली कर्म स्वच्छ करणे या गोष्टीची अतिशय गरज आहे. सिंह राशीसाठी खास उपाय आहे तो म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आपण ज्या चुका केल्या त्या मान्य करा किंवा रात्री झोपताना आपण ज्या चुका केल्या त्या युनिव्हर्सला, शनी महादेवांना मान्य करा त्यांना की माझ्याकडनं हे चुकलं. त्यावेळी कुठेतरी मागचे कर्म तुमचे चांगले होतील आणि ही पनौती तुम्हाला राहिलेली चांगल्या स्वरूपाची फळं देतील, हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो, कुणाला हाडांची दुखणी, वर तोंड, संधिवात वगैरे हे जे आजार असतील तर हे तोंड वर काढू शकतात. काय करायचं आहे, तांब्याच्या भांड्यामध्ये रोज एक चिमट कुंकू आणि थोडं एक लाल फूल हे घालून सूर्य उदय व्हायच्या आधी उठायचं आहे आणि सूर्याच्या पहिल्या किरणाला पाणी घालायचं आहे. तर मग शनी महाराज तुमच्यावर खूप खुश होतील आणि तुमची रखडलेली राहिलेली कामं ही संपूर्णपणे मार्गी लागतील. पुढची रास आहे, तुमचा नंबर आहे 7 आणि 8. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला काय म्हणत आहेत ग्रह सितारे हे आता आपण बघूया. तर कन्या राशीचं मन हे देवाकडे वळू शकतं, त्यामुळं या आठवडाभर तुम्हाला काहीतरी वाचावं, देवळात जाऊन यावं, या सगळ्या गोष्टी कराव्या वाटणार आहेत आणि त्या करा, कारण त्या पुढच्या कामासाठी आपल्या अतिशय चांगल्या आहेत. त्यामुळं जरूर या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. मुलांकडून शुभवार्ता मिळू शकते, तीर्थयात्रा घडू शकते. म्हणजेच तुम्हाला आहेच मनातच तुमच्या तसे विचार येणार आहेत की तुम्ही कुठल्या ना कुठल्या तरी तीर्थयात्रा करू शकता. प्रॉपर्टीचे जर काही प्रश्न असतील तर ते या आठवड्यात तुम्ही कुठल्याही प्रकारे त्या नादी लागू नका. प्रॉपर्टी खरेदी विक्री या नादी या आठवड्यात लागू नका, पुढच्या आठवड्यात परत तुम्हाला हे काम करता येईल. उपाय तुम्हाला काय करायचा आहे तर महादेवांना साखर आणि तांदूळ या दोन गोष्टी अर्पण करायच्या आहेत, म्हणजे शुक्र मजबूत होईल आणि आयुष्यातली जी कामं अडखळत आहेत ती कामं व्हायला सुरुवात होईल. नंबर आहे तुमचा 2 आणि 3. ओम साईराम. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला मन देवाकडं वळण्याचा अतिशय ह्यांना सुद्धा आध्यात्मिक एक वरची रास आली तर खालच्या राशीला सुद्धा बऱ्याच प्रमाणात त्याच प्रकारच्या गोष्टी घडत असतात. तर तुम्हाला सुद्धा आध्यात्मिकाकडं मन वळणार आहे, मेडिटेशनकडं वळणार आहे. तर या गोष्टींकडे थोडंसं लक्ष द्या. थोडंसं 5 मिनिटाचं मेडिटेशन केलं तरी सुद्धा हा आठवडा एकदम हेल्थसाठी तुमच्या चांगला जाणार आहे, नाहीतर हेल्थच्या काही ना काही तक्रारी येऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. ज्यांना ज्या फील्डमध्ये जायचं आहे तिथं तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते किंवा तुमचं डोकं चालू शकतं की आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे, या दृष्टीच्या या प्रकारच्या घटना घडू शकतात. पती पत्नीमध्ये व्यवस्थितपणा राहील, भांडणं वादविवाद होणार नाही, फक्त तोंडावर कंट्रोल ठेवायचा आहे. तूळ राशीच्या लोकांनी एवढंच लक्षात ठेवा. तर हा आठवडा तुमच्यासाठी संपूर्ण स्वरूपात चांगला आहे. काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी हरभऱ्याची डाळ महादेवांच्या देवळामध्ये नेऊन ठेवायची आहे, निघून यायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आणि निघून यायचं आहे. या आठवड्यामध्ये येणारी वाईट संकटं सगळी तुमची टळली जातील. 4 आणि 2 हा तुमचा एंजल नंबर आहे. ओम साईराम. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीसाठी सोनं खरेदी करणं, पैसे जर तुमच्याकडे आले आहेत तर त्याचं सोनं खरेदी करा. ते पैसे कोणाला व्याजानं देऊ नका. व्याजाचा पैसा हा तुम्हाला आणखीन आणखीन खाली नेईल, नाकीवरती आणेल. त्यामुळं कोणालाही व्याजानं पैसे देऊ नका. मी तर म्हणते कोणालाच या आठवड्यात पैसे देऊ नका. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही गोष्टीमध्ये गुंतवणूक करू शकता, पण आलेल्या पैशाची योग्य विल्हेवाट करणं किंवा योग्य वापर करणं हे तुमच्यासाठी या आठवड्याचा मोठा प्रॉब्लेम आहे. नाहीतर भावनेच्या भरात तुम्ही कुठेतरी पैसा लावाल आणि नुकसान होईल, हे लक्षात ठेवा. जीवनसाथी बरोबर तालमेल चांगला राहील. कामावर घरातील राग कामावर काढू नका, कामावरचा राग घरामध्ये काढू नका, म्हणजे कौटुंबिक जीवन सुद्धा तुमचं चांगलं राहील. बाहेरची कामं जी काही आत्तापर्यंत झाली नव्हती त्या कामांना सुद्धा सुरुवात होईल असं तुम्हाला वाटेल, पण व्हायला अजून 2 आठवडे आहेत, तर कामाला सुरुवात होईल. या प्रकारचं तुमच्यापाशी बाकीचं वातावरण निर्माण होईल. 5 आणि 7 हे तुमचे एंजल नंबर आहेत. आणि उपाय काय करायचा आहे तर पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे सोमवारच्या दिवशी आणि साखर आणि रवा मुंग्यांना खायला टाकायचा आहे. जिथं खाली जाऊ आपण, पिंपळाच्या झाडाखाली जागा असते तिथं. ओम साईराम. पुढची रास आहे धनुरास, पनोतीची रास चालू आहे तुमची. तर आपल्याला कोणीही दुश्मन नाही या भ्रमामध्ये जर तुम्ही राहिला असाल तर असं नाही. तुमचे दुश्मन तुम्हाला आतल्या बाजूनं, गुप्त दुश्मन जे असतात ना त्या बाजूचे त्रास होतील. कुणा दुश्मनाची बुद्धी कधी फिरेल आणि ते तुम्हाला काय करतील हे सांगू शकत नाही. त्यामुळं या गोष्टी लक्षात घ्या की कोणाशी नवीन दुश्मनी करू नका आणि जुन्या दुश्मनांपासून सावध राहा, या गोष्टी आहेत. मनातल्या शंका ज्या येतात तुमच्या किंवा एक ह्याला धनुराशीच्या डोक्यात सतत विचार चालू असतात, तर हे सततचे विचार, निगेटिव्ह विचार थांबवा. जेवढं तुम्ही त्याच त्याच गोष्टीवर विचार कराल तेच तेच तुमच्या आयुष्यात घडत राहील. तर आपली नोकरी असेल, व्यवसाय असेल, धंदा असेल, तिथं पैशाची भरभराट होणार आहे, पैसा व्यवस्थित मिळणार आहे, पण भांडणांपासून पूर्णपणे सावध राहायचं आहे. पनौती असू दे नाही तर साडेसाती असू दे, सगळ्यांना हेच सांगते मी की साडेसातीच्या काळात गप्प राहणं हे सगळ्यात चांगलं काम आहे आपलं, की पुढच्यानं काहीही करो आपण आपल्या डोक्यावर नियंत्रण मिळवणं आणि शांत राहणं या गोष्टी तुमच्यासाठी सुद्धा, धनुराशीसाठी सुद्धा अतिशय गरजेच्या आहेत. नाहीतर मानसिकता बिघडू शकते, डिप्रेशनमध्ये जाऊ शकता, हे काही नको आहे. म्हणून एंजल नंबर आपल्याला वापरायचा आहे 6 आणि 2. त्याचप्रमाणे महादेवाला मधाचा अभिषेक करायचा आहे, एक चमचाभर मधाचा अभिषेक करायचा आहे, म्हणजे हे जे आहेत बाकीचे शत्रू ते गोड होतील तुमच्याशी, तुमच्याशी वादविवाद कोणी घालणार नाही. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला साडेसाती संपली आहे आणि वर साडेसातीच्या वर 2 महिने सुद्धा आता होत आले आहेत. तर मकर राशीला आता चांगले दिवस यायला सुरुवात होत आहे किंवा होणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला सरकारी क्षेत्रांमध्ये लाभ होऊ शकतो. सरकारी नोकरीसाठी जे कोणी थांबले होते त्यांना आता सरकारी नोकरीचे कॉल येऊ शकतात. सरकारी नोकरी लागण्याची दाट शक्यता आता तुमची चालू झालेली आहे. पण काय कराल, कोर्ट कचेऱ्या असतील तरी सुद्धा त्यामध्ये लाभ मिळेल, पण वाणीवर कंट्रोल ठेवा, वाणी गोड वापरा, तरच या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला फायदा होईल. कडू कुणाला बोलू नका, कुणावर जळणं, कुणावर ते पुढं गेलं मी मागं राहिलं, हे जे विचार असतात मनामध्ये ते येऊ देऊ नका. सगळ्यांनी पुढं जाऊ दे आणि त्यांच्या मागणं मी पुढं जाऊ दे, हे विचार जर मनामध्ये ठेवले तर तुमचा बिझनेस असेल, तुमचे अजून काही ग्रह सितारे वाईट आहेत, काही जे चालू आहे ते तुमचंही चांगलं व्हायला सुरुवात होईल. मन स्वच्छ करायला तयार राहा. हे शिकवलंय शनीनं आपल्याला 7.5 वर्ष, हे लक्षात घ्या. आणि त्या पुढची चाल आता जपून चाला. आयुष्याची मोठी परीक्षा असती साडेसाती म्हणजे, आणि त्या साडेसातीमध्ये जे शिकलं त्याच्यावरच आपलं पुढचं आयुष्य अवलंबून असतं. हे मकर राशीनं आता लक्षात घ्या. 4 आणि 8 हा तुमचा एंजल नंबर आहे. आणि उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर रोजच्या रोज महादेवाच्या देवळात जाऊन किंवा फक्त सोमवारी जो अखंड दिया आपला आहे तसा एखादा मोठा दिवा लावून यायचा आहे सोमवारच्या दिवशी, म्हणजे अख्खा आठवडा तुम्हाला चांगला जाईल. ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ रास शेवटच्या 2.5 वर्षावर आलेली आहे आणि आता कुंभ राशीला फक्त आणि फक्त फायद्याचे दिवस येणार आहेत. आता जी वृद्ध माणसं आहेत कुंभ राशीची तर त्यांची आजारपणं संपणं थोडंसं अवघड आहे, पण जी बाकीची आहेत की 20 वर्षाच्या पुढची ज्यांना साडेसाती आत्ता होऊन गेली किंवा 17-18 वर्षापासूनची जे कुंभ राशीचे होते त्यांना साडेसाती होऊन गेली, त्यांच्यासाठी मात्र आताचा काळ हा 2.5 वर्षाचा काळ हा फार चांगला काळ आहे. तर तुम्हाला धन मिळेल, नोकरी मिळेल, वैवाहिक सौख्य मिळेल, लग्न ठरू शकतात कुंभ राशीच्या लोकांची यावर्षी. मन सदैव प्रसन्न राहील. खर्च कमी करा, जरूरत असेल तिथंच खर्च करा, कारण अजून 2.5 वर्ष आपल्याला शनीबरोबर काढायची आहेत. देत असला तरी सुद्धा जपून वापरा, म्हणजे तुम्हाला एक शनीची परीक्षा असते आता शेवटच्या 2.5 मध्ये की तुम्हाला भरपूर पैसा देऊन बघायचा, लक्झरी लाईफ देऊन बघायची, तुम्ही काय वागताय ते बघायचं आणि मग साडेसाती नंतर ठरतं की तुम्ही लक्झरी लाईफ जगणार आहात, एक आनंदमय जीवन जगणार आहात का शनीनं दिलेल्या परीक्षेंना पुढंपर्यंत तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं आता त्यांच्या परीक्षेला एकदम तयार राहा. गरजूंना दान करा, काही दान करा, देवळाच्या बाहेर बसलेल्यांना अन्नदान करा, पैसा दान करा, कपडा दान करा, काही ना काही या आठवड्याला तुमच्याकडनं दान व्हावं एवढं आहे. 9 आणि 2 तुमचा एंजल नंबर आहे.
शेवटची रास मीन रास. तर मीन राशीला ओम साईराम. मीन राशीला विविध लोक तुम्हाला या साडेसातीमध्ये मदत करतील. कोणी तुमच्या मानसिकतेसाठी मदत करेल, तर कोणी आर्थिक परिस्थितीसाठी मदत करेल, तर कोणी शारीरिक तुमच्या कष्टांसाठी मदत करेल. त्यामुळं देवदूत जे आपण एंजल बोलतो, तर अशा सर्व एंजल मीन राशीला आता चिटकून आहेत आणि त्या त्यांना मदत करणार आहेत. जबरदस्त साडेसातीमध्ये सुद्धा काही काही क्षण एवढे छान येणार आहेत की तुम्ही त्याच्यातून हसून खेळून साडेसातीतनं सुद्धा निघू शकता. शनीच्या साडेसातीमध्ये मीन राशीनं शक्यतो तोंड बंद ठेवणं आणि एकटं राहणं हा सगळ्यात जास्त चांगला त्यांना दिलेली शिक्षाच आहे ही एक प्रकारची शनी महाराजांनी. पण त्या शिक्षेला सुद्धा उतरा व्यवस्थित की तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास होणार नाही. आपण तोंड उघडलं की आपली साडेसाती लगेच पीकवरच येणार आहे. त्यामुळं साडेसाती आपल्याला त्रास नकोय तर आपण चिडीचूप राहणं, पुढचा जे म्हणेल ते आपल्या मनाला वाटेल ते आपण करणं, शनी महाराज जी बुद्धी तुम्हाला देतील ते तुमची तुम्ही करणं, पुढच्याला देतील ते त्याची त्यांनी करणं. एवढं शांततेनं जर आपण वागलं तर आपल्याला साडेसातीच्या ज्या झळा जोराजोरात चालू आहेत त्या थोड्याशा कमी प्रमाणात येतील. तब्येतीची काळजी घेणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं थोडंसं काही झालं तरी डॉक्टरांचा सल्ला व्यवस्थित लगेच घ्या. घरात शांती राहील, वाणीवर कंट्रोल ठेवलात तर घरात शांती राहील, नाही तर वाणी तुमची बिघडली की घरात भांडणं ही होणारच आहे. त्यामुळं जास्तीत जास्त देवाच्या नामस्मरणात राहणे, शनी महाराजांच्या हनुमान चालीसा जी काही आपल्याला दिवसभर नामस्मरण जेवढं करता येईल तेवढं नामस्मरण करत राहणे हा मीन राशीला या आठवड्याचा एकमेव उपाय आहे. हाच उपाय आहे की तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुमच्या इष्ट गुरु आणि कुलदेवता जे काही तुम्ही मानत असाल त्याचं नामस्मरण करत राहणे. एंजल नंबर वापरायचे आहेत तुम्हाला 5 आणि 9 हे दोन एंजल नंबर वापरायचे आहेत आठवडाभर, म्हणजे आपल्याला शनीची साडेसातीचा त्रास हा कमी होईल. तर हे होतं 12 राशींचं भविष्य. वरती दिलेल्या नंबरवर सर्व ब्रेसलेट आज ऑफरमध्ये आहेत. परत त्याबरोबर पन्ना आहे ऑफरमध्ये, फिरोजा आहे ऑफरमध्ये, नीलम आहे ऑफरमध्ये, तर त्याच्या ऑफरचा फायदा जरूर जरूर घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.